नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत शाळेच्या छोट्या डब्यासाठी लागणारे एक चटपटीत असे पदार्थ. छोटा डब्बा म्हटलं की दररोज मुलांना ड्रायफ्रूट्स किंवा फ्रूट्स देतो, परंतु असे काही चटपटीत पदार्थ जर तुम्ही मुलांना दिले तर मुलं छोटा डब्बा देखील अतिशय आवडीने संपवतील आणि तुम्हाला देखील दररोज छोट्या डब्याला काय द्यायचं हा प्रश्नच पडणार नाही. चला, यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूया. सगळ्यात आधी मी इथे शेंगदाणे शिजायला ठेवणार आहे. इथे मी एक वाटीभर शेंगदाणे घेतलेत, ते पाण्यामध्ये घालायचे, वरून एक चमचाभर मीठ घालायचं आणि हे शेंगदाणे आपण आरामात शिजवण्यासाठी ठेवून देऊ. फक्त 10 मिनटं शिजवून घ्यायचेत. अतिशय झटपट असा हा शेंगदाणा चाट तयार होतो. त्याचबरोबर आपण करणार आहोत हरभरा चाटसुद्धा. हरभरा चाटसुद्धा देखील मी हरभरे शिजवून ठेवलेत आणि त्याचबरोबर काही भाज्या आहेत त्या कट करून घ्यायच्यात. तसं या रेसिपीसाठी तुमच्या घरात जे काही अवेलेबल असतील त्या फळभाज्या तुम्ही वापरू शकता. म्हणजे गाजर वापरू शकता, काकडी वापरू शकता, त्याचबरोबर कांदा टोमॅटो तर वापरणारच आहोत. इथे माझ्याकडे कैरी होती म्हणून मी आवर्जून कैरी देखील घेतली आहे. कैरीमुळे अतिशय चटपटीत अशी ह्याला चव येते. चला, सगळ्यात आधी मी थोडीशी कैरी छानपैकी छोट्या आकारामध्ये कट करून घेतली आहे. त्यानंतर घेतला आहे टोमॅटो. टोमॅटो देखील अगदी छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. हा चाटचा प्रकार तुम्ही मुलांना शाळेच्या डब्यामध्ये देऊ शकता छोट्या भुकेसाठी, किंवा अगदी घरीही तुम्हाला 4-5 वाजता ज्यावेळेला भुकेला आपण मुलांना काहीतरी खाऊ हवा असतो त्यावेळेला तुम्ही हे आरामात देऊ शकता. अगदी पोटभरीचं आहे आणि सगळे हेल्दी गोष्टी यामध्ये आपण ॲड करणार आहोत. चला, टोमॅटो चिरून झाला आहे. त्यानंतर कांदा देखील छानपैकी बारीक चिरून घेते. सगळ्या गोष्टी छान अगदी बारीक चिरून घ्यायच्या. चला, त्या सगळ्या गोष्टी आपल्या चिरून झाल्यात. त्याचबरोबर आपले शेंगदाणे देखील आता शिजले गेलेत. गॅस मी आता बंद करणार आहे. त्याआधी ह्या सगळ्या भाज्या डिशमध्ये एका काढून घेते. त्याचबरोबर कोथिंबीरही छान बारीक अशी चिरून घेतली. चला, आता कांदा, टोमॅटो, कैरी आणि कोथिंबीर छान चिरून झाले. आता वळूयात आपल्या शेंगदाण्यांकडे. शेंगदाणे शिजायला जास्त वेळही लागत नाही. आपल्या सगळ्या भाज्या कट होईपर्यंत शेंगदाणे छानपैकी शिजले जातात आणि हा मिठामध्ये शिजवलेला शेंगदाणा खायला अतिशय चविष्ट असा लागतो. चला, तर शेंगदाणे एका बाउलमध्ये मी काढून घेतलेत. त्याचबरोबर मी इथे शिजवलेले हरभरे देखील घेतलेत. भाजीसाठी हरभरे केले असतील तर तुम्ही त्याच हरभऱ्यांपासून तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. भाजीसाठी जे शिजवलेले हरभरे असतात त्यातला वाटीभर हरभरा बाजूला काढायचा आणि अशा पद्धतीने ह्याचा chana chaat बनवून घ्यायचा. आता हरभऱ्यांमध्ये घालायचं आहे कांदा, टोमॅटो, कैरी, कोथिंबीर. आता ह्या सगळ्या भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जी गोष्ट तुम्हाला जास्त आवडती ती थोडीशी जास्त घाला आणि त्यानंतर हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता हरभरे शिजवताना हरभऱ्यांना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ अगदी थोडंसं घालायचं आहे, जे काही वरचं सलाड घातले त्याच्याकरता. चला, मीठ घातल्यानंतर थोडंसं अगदी चिमूटभर चाट मसाला घालून घेतला आहे आणि त्याचबरोबर अगदी चिमूटभर लाल तिखट घातलं आहे. आता मुलांना देण्यासाठी मुलांना किती प्रमाणामध्ये तिखट आवडतं त्याप्रमाणे तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. फक्त मिठाचं प्रमाण जास्त ठेवू नका, मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवा, जेणेकरून सलाड खूप वेळ डब्यामध्ये राहिलं तरी त्याला पाणी सुटणार नाही. चला, आता chana chaat तयार झाले. आता बनवूयात शेंगदाणा चाट. शेंगदाणा चाट बनवण्यासाठी जेवढं मला चाट बनवायचं आहे तेवढं मी एका बाउलमध्ये काढून घेते शेंगदाणे.
त्यामध्ये परत एकदा सेम प्रोसेस करायची आहे. कांदा, कैरी, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून घ्यायची. अगदी विकतच्या चाटपेक्षाही टेस्टी चाट आपण घरच्या घरी इतक्या सहज पद्धतीने बनवू शकतो. जास्त वेळही लागत नाही आणि घरच्या घरी मुलांना चाट खायलाही भेटतो. चला, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये घालून झाल्यात. आता परत एकदा हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. यातही आपण आता शेंगदाणा शिजवताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे यातही आपण सलाडपुरतं अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत. मीठ नाही घातलं तरीही चालेल, कारण सलाडबरोबर खाताना शेंगदाण्याचं मीठ आहे त्याचा फ्लेवर लागणारच आहे, त्यामुळे अगदी नाही घातलं तरीही चालेल. अगदी चिमूटभर मीठ, चिमूटभर चाट मसाला आणि चिमूटभर लाल तिखट घालून घ्यायचं आहे. चला आता हे परत एकदा छानपैकी मिक्स करून घेऊयात. छोट्या टिफिनसाठी नेहमी मुलं फळं किंवा ड्रायफ्रूट्स नेऊन कंटाळतात, त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने chana chaat बनवून किंवा शेंगदाणा चाट बनवून आरामात मुलांना देऊ शकता. यामुळे मुलांना हरभरे, शेंगदाणे, त्याचबरोबर हे जे काही सॅलड आहे तेही खाल्लं जाते आणि मुलांचं पोटही भरेल. चला तर दोन्ही चाटचे प्रकार आपले इथे तयार झालेत. आता हे मी सर्व करून घेते. सगळ्यात आधी chana chaat आणि त्याचबरोबर हा शेंगदाणा चाट. तुम्हाला हवा असेल तर दोन्ही गोष्टी तुम्ही एकत्र करूनही हा चाट देऊ शकता. हरभरा आणि शेंगदाणा दोन्ही एकत्र करून देखील तुम्ही याचा चाट बनवू शकता. चला, अतिशय चटपटीत आणि चमचमीत असं हे चाटचे प्रकार दोन्ही तयार झालेत. तुम्ही देखील एकदा घरी नक्की ट्राय करा. तुमच्या मुलांना देखील हे टिफिनमध्ये एकदा नक्की देऊन बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईकही करा. आणि हो, शुभज्योत रेसिपीज आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.